नमस्कार मित्रांनो, आज बैलपोळानिमित्त तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर अमावास्या श्रावणाची आले घेऊन सणाला, कृषीबल आनंदाने सजवितो हो बैलाला. तर मंडळींनो, तुम्हाला बैलपोळ्याच्या पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा. पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येतो आणि हा स्पेशली बैलाचा सण आहे. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे आणि हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगण सीमा भागातसुद्धा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. असा सणाचा सरणाराजांचा सण म्हणजेच पोळा. असा आहे हा बैलाचा पोळ्याचा सण. तर हा जो दिवस असतो तो बैलाचा विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येते. पोळ्याला त्यांना नदीवर नेऊन त्यांची आंघोळ घातली जाते. नंतर त्यांना चरायला नेऊन त्यांना घरी आणल्या जाते. या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद व तुपाने चांगल्या प्रकारे शेकून टाकतात. याला खांद शेकणे असेही म्हणतात अथवा खांड शेकणे असेही म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूलसुद्धा घातली जाते. सर्वांगावर चांगले गेरूचे ठिपके, शिंगांना बेगडं, डोक्याला बाशिंग आणि गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळासुद्धा घालतात. त्याचबरोबर नवी वेसण, नवा कासरा आणि पायामध्ये चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी व सुग्रास असा अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी म्हणजेच घरगड्यास नवीन कपडेसुद्धा देण्यात येतात. बैलपोळा हा सण जो विदर्भात साजरा केला जातो, त्यासोबतच तान्हा बैलपोळा विदर्भातील बऱ्याच भागामध्ये बैलपोळा या सण सलगच दोन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी मोठा बैलपोळा आणि दुसऱ्या दिवशी छोटा बैलपोळा असतो. मोठ्या बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलाला सजवून त्याची पूजा केली जाते, तर तान्ह्या बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांची लहान मुले त्यांच्यासाठी आणलेले मातीचे बैल सजवून घरोघरी नेत असतात. त्या बदल्यात या बैल गोपालांना लोक पैसे किंवा भेटवस्तू देऊन खुश करत असतात. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा साज शृंगार कर खरेदी करतात, बैल सजवतात व पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात.
गावाच्या सीमेजवळच शेतावर आंब्याच्या पानाचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणादिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या म्हणजेच पोळ्याची गीते म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर मानवाईक म्हणजेच ज्याला गावात मान आहे तो गावाचा पाटील किंवा श्रीमंत जमीनदार जरी असला तर त्याच्या हाताने तोरण तोडले जाते. त्यानंतरच तो पोळा फुटला जातो. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेतात व नंतर घरी नेऊन त्यांना ओवाळतात. बैल नेणाऱ्यास बोझारा म्हणजेच पैसे देण्यात येते. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला गेल्याने तो उत्साहाने साजरा करण्यात येतो. तर अशी आहे ही बैलपोळ्याची माहिती. तर आता मी तुम्हाला सांगते की आपण हा बैलपोळ्याचा सण का बरं साजरा करतो, हा सण फक्त बैलांसाठीच का असतो, त्याच्या मागचंसुद्धा एक कारण आहे आणि तेच कारण म्हणजे त्यामागची कथा. तर मी तुम्हाला आज ती कथा सांगणार. बैलपोळ्याची कथा म्हणजेच जेव्हा कैलाशमध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाटाचा खेळ खेळत होते. या दिवशी खेळामध्ये माता पार्वती विजयी झाली, परंतु भगवान शंकर मात्र स्वतः जिंकल्याचे म्हणाले. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या नंदीला माता पार्वतीने विचारले की या खेळामध्ये कोण जिंकले? तेव्हा नंदीने भगवान शंकराचे नाव घेतले. त्यावर माता पार्वती क्रोधित झाल्या आणि नंदीला श्राप दिला की पृथ्वीवर तुझ्या मानेवर सदैव नांगर राहील, तुला जीवनभर कष्ट करून जगावे लागेल. असं ऐकून नंदी घाबरला आणि त्याने आपली चूक मान्य केली. त्यावर पार्वतीने त्याला सांगितले की शेतकरी वर्षातून एक दिवस तुला देव मानून तुझी पूजा करेल. तेव्हापासून बैलपोळा हा सण साजरा होतो आणि हेच आहे त्यामागचं कारण. म्हणून आपण सगळे लोक बैलपोळा हा सण खूप चांगल्या प्रकारे साजरा करतो.